दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड दार असं लावून जगावरती काऊन किती वेळ डोळे मिटून आत बसशील आपलं मन आपणच खात बसशील वारा आत यायलाच हवा मोकळा श्वास घ्यायलाच हवा दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड फुलं जशी असतात तसे काठही असतात सरळ मार्ग असतो तसे फाटेही असतात गाणाऱ्या मैना असतात पांढरे शुभ्र पगळे असतात कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात कावळ्याचे डावपेच पक्के असतील त्याचे घरट्याला धक्के बसतील तरी सुद्धा या जगात वावरावच लागतं आपलं मन आपल्यालाच सावरावं लागतं दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं आपलं सुद्धा आपल्याला होत असत फरक मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं तुलना करीत बसायचं नसतं ग प्रत्येकाचं वेगळं पण असतं प्रत्येकाच्या आत फुलणार फुल असत प्रत्येकाच्या आत फुलणाऱ्या फुलासाठी खेळणाऱ्या मुलासाठी दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही आपलं दार बंद म्हणून कुणाच अडत नाही आपणच आपला मग द्वेष करू लागतो आपल्याच अंधाराने आपलं मन भरू लागतो पहाटेच्या रंगात तुझ घरटन हल तुला शोधित फुलपाखरू नाचत नाचत आलं चिवताई चिवताई तुला काहीच कळलं नाही तुझं दार बंद होत डोळे असून अंध होत बंद घरात बसून कस चालेल जगावरती रुसून कस चालेल दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड